आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील बिंदू जोडून चित्र पूर्ण करण्याची क्रियाकृती तसेच कागदाचे छोटे गोळे बनवून चित्रात चिटकवण्याची वर्कशीटबद्दल तुमचे अनुभव नक्की सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढूया. आता मराठी मुळाक्षरे हे बालगीत यूट्यूबवर सर्च करू, ऐकू आणि मुलांसोबत करून घेऊ. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. गणिताला आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे स्थान आहे. शाळेत व्यवहारात मुले गणिती क्रिया करीत असतात. याची पूर्वतयारी आपण मुलांकडून याच वयात करून घेतल्यास पुढील आयुष्यात मुलांना गणित कठीण वाटत नाही. चला व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया की आपण काय करू शकतो. ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो याबद्दल सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे मिळून काही करू. जुने कागद घेऊन आपली आवडती वस्तू तयार करूया. बनवलेल्या वस्तूवर मुलाचे नाव लिहून त्यांना ती वस्तू भेट म्हणून देऊ. ज्या पालकांना वस्तू बनवताना अडचणी येत असतील त्यांना मदत करू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. चित्रात दाखवल्यानुसार अक्षर कार्ड बनवून मुलांना द्या. मुलांना घरातील वस्तू दाखवा, जसे मोबाईल, चमचा, घड्याळ, खुर्ची इत्यादी. वस्तूच्या नावाचे पहिले अक्षर उच्चारल्यावर मुलांना त्यावर अक्षर कार्ड ठेवायचे आहेत, जसे ख खुर्ची. ही क्रियाकृती घरी जाऊन मुलांसोबत घ्या. तसेच तुम्हाला दिलेल्या बिंदू रेषेवरून गिरवा आणि पानांच्या जोड्या लावा वर्कशीट मुलांसोबत घरी पूर्ण करा. चित्रात दाखवल्यानुसार अक्षर कार्ड बनवून मुलांना द्या. मुलांना घरातील वस्तू दाखवा, जसे मोबाईल, चमचा, घड्याळ, खुर्ची इत्यादी. वस्तूच्या नावाचे पहिले अक्षर उच्चारल्यावर मुलांना त्यावर अक्षर कार्ड ठेवायचे आहेत, जसे ख खुर्ची. ही क्रियाकृती घरी जाऊन मुलांसोबत घ्या. तसेच तुम्हाला दिलेल्या बिंदू रेषेवरून गिरवा आणि पानांच्या जोड्या लावा वर्कशीट मुलांसोबत घरी पूर्ण करा.
आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.